वाचाल तर वाचाल. तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिन म्हणून साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय बालपुस्तक दिनी आम्ही बुक कल्चर या मुलांच्या वाचनालयाला भेट दिली होती. सविता राणे यांनी सात वर्षांपूर्वी फक्त मुलांसाठी बुक कल्चर नावाचं वाचनालय सुरू केलं. मुलांनी वाचावं यासाठी त्यांनी हा आगळा वेगळा उपक्रम सुरू केला. त्याविषयी जाणून घेऊया आणि त्यांच्याशी सविस्तर गप्पाही मारूया.
हाय, हॅलो, नमस्कार. मी वयमची क्रांती आणि आज खरंच योगायोग आहे असं म्हणायला हरकत नाही. आज आहे आंतरराष्ट्रीय बालपुस्तक दिन आणि त्यानिमित्ताने खरं तर आम्ही आज इकडे आलोय एका अशा आगळ्या वेगळ्या मुलांसाठी असलेल्या वाचनालयाला भेट द्यायला. आता तेवीस एप्रिलला पुस्तक दिन पण आहे आणि एकंदरीतच वयम हे वाचनाचं काम करतं, मुलांना वाचनाची गोडी लावण्याचं काम करतं आणि अशाच अजून एका छान वाचनाची मुलांना गोडी लावणाऱ्या ताईंना आज आपण भेटायला आलो आहोत आणि आज आपण त्यांच्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमाबद्दल गप्पा मारणार आहोत. तर नमस्कार सविता ताई, कशा आहात तुम्ही?
नमस्कार. मस्त मस्त.
हो, खरं तर हा बुक कल्चर हा तुमचा उपक्रम जो आहे तो खरंच आगळा वेगळा आहे. तर सुरुवातीला आमच्या वाचकांना हे नक्कीच ऐकायला आवडेल की तुमच्याविषयी थोडी सविस्तर माहिती. तर तुम्ही कसं म्हणजे कसं हे सुचलं पासून इथपासून ते हे आता कसं तुमचं काम चाललंय, तर तुमच्याविषयी सांगा आणि त्याबद्दलही सांगा.
नक्कीच. सर्वप्रथम तर वयमला खूप खूप आभार वयमचे की तुम्ही आज इथे बुक कल्चरला भेट दिलेली आहे. माझ्याबद्दल सांगायचं झालं तर माझं नाव सविता राणे आणि या म्हणजे या बुक कल्चरच्या अगोदर मी पब्लिकेशनमध्ये होती की तिथे मला थोडी शिक्षणाबद्दल किंवा शिक्षण क्षेत्रात काहीतरी करण्याची न खरं म्हणजे आवड होती.
आवड होती. हम्म.
आणि त्याच्यानंतर मुलं जुळी मुलं झाल्यानंतर मध्ये थोडासा ब्रेक घेतला आणि मुलं दहावी झाल्यानंतर काहीतरी चालू करायचंय शिक्षण क्षेत्रातच या उद्देशाने हे बुक कल्चर झालं.
हम्म. हम्म.
बुक कल्चरच का, तर याच्या मागे आहे की माझी दोन्ही मुलं पुस्तकं फार वाचायची, प्रचंड वाचायची. आणि त्यावेळेस म्हणजे प्रत्येक वेळेस एका एका फॅमिलीचं एक बजेट असायचं की अरे हा एवढी पुस्तकं एवढी पुस्तकं आपण वाचायची आहेत.
एवढं पुस्तक. हम्म.
तर मग ह्या पुस्तकांमध्ये कसं आहे की प्रत्येक वेळेस आज जाऊन वाचले आणि मुलं एका दिवसात पुस्तकं संपवतात, तर दुसऱ्या दिवशी परत नवीन जाऊन पुस्तकं आणायची.
हम्म हम्म. हम्म.
आणि त्यावेळेस कुठेतरी वाटलं की नाही, मुलांसाठी काहीतरी लायब्ररी असायला हवी. आणि असं मी शोधत असताना मला काही तितकंसं मला जसं हवं होतं तितकं नाही सापडलं.
तसं नाही मिळत. हम्म हम्म.
म्हणलं का नाही माझ्यासारखे इतर पालक असतील की ज्यांना पुस्तकांची गरज, त्या मुलांना पुस्तकं सतत लागतातच किंवा पुस्तकं वाचायला.
बरोबर. हम्म.
आणि आता जर तुम्ही बघितलं तर प्रत्येक घरात एक समस्या आहे की मुलं मोबाईल आणि टीव्ही जास्त हाताळतात आहेत.
हो. हम्म.
मग या समस्येतून कसं सोड कसं मुलांना बाहेर आणून हातात पुस्तक द्यायचं आहे, त्या त्या उद्देशाने बुक कल्चरचं स्थापना झाली.
हम्म. हम्म.
बुक कल्चर हे गेली सहा वर्ष या क्षेत्रात काम करत आहे.
हम्म हम्म.
आणि आमचा अनुभव असा आहे की पालक पालकांना असं वाटतं की नाही वाचणार मुलं, पण आमचा अनुभव असा आहे की पालक आता स्वतःच येऊन इथे सांगतात आहेत की आम्ही कधी पुस्तकं वाचली नाही, पण आमच्या मुलांमुळे आम्ही वाचतोय.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे हे एकंदरीत असं होतंय की मुलांना इतका सारा बालसाहित्याचा खजिना मिळतोय एकत्र, आणि तो कुठेतरी मुलांना वाटतं की हे घेऊ का ते घेऊ, हे आम्ही स्वतः अनुभवतोय की म्हणजे मुलं म्हणजे कुठेही असं कंटाळवाणं किंवा असं काहीतरी वाचन डोई जड आहे हे आम्ही त्यांना कधीच भासवत नाही.
हम्म, हम्म. हम्म. अरे वा. हा, हा, हा. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यांना आम्ही असं देतो की वाचन म्हणजे एक चॉकलेट आहे, हा, की ते कुठेही त्यांना असं वाटायला नाही पाहिजे नाही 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 लायब्ररी असं न करता लायब्ररी आनंदाने येता आलं पाहिजे.
ओके. हम्म. असं नाही. हम्म, हम्म. ओके. हम्म.
म्हणजे छोटी छोटी मुलं आहेत ती रडतात. म्हणजे ते आपण एखादी रील एक रील बघितलेली मला आठवते की ते बा त्याचे वडील त्याला ते टाइम झोनच्या गेमिंगच्या इथून लपून घेऊन जातात.
हम्म, हम्म, हम्म.
तसं आमच्या इथून बाहेरून कित्येक पालक थांब आता जायचं नाही आपल्याला, दुसऱ्या दुसऱ्या रस्त्याने नेतात आणि येऊन आज सांगतात की नाही तो रडतो इथे यायला.
मग जायचंय. हम्म, हम्म. नेतात. ओके. इथे यायला.
मग त्यावेळेस फार समाधान वाटतं की लायब्ररीत यायला मुलं रडतात आहेत, मला जायचंय म्हणून तिथे.
हम्म. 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 म्हणजे एकीकडे वाच न वाचणाऱ्या मुलांबद्दल जे बोललं जातं, तर तुम्हाला हा जो वेगळा अनुभव आहे की मुलं आवडीने इथे वाचायला येतात, तो खूप म्हणजे आनंद देणार आहे ऍक्च्युअली.
हम्म इथे
बरं, ही एवढी सारी पुस्तकं तुम्ही कशी गोळा केली? आणि आता तुमचं तर आपल्या गप्पा झाला त्याच्यामध्ये असं कळलं की ही सगळी सगळी जी पुस्तकं आहेत ही तुम्ही बाहेर पण मुलांना पाठवता वाचनासाठी, मग त्याबद्दल थोडं सविस्तर सांगा ना.
हो हो. एवढी पुस्तकं म्हणजे तेच सांगितलं की मुळात आम्हाला घरातूनच आवड आहे.
हम्म.
घरातून आवड असल्यामुळे प्रत्यक्षात मुलांची पुस्तकं आहेत आणि एक एक हे एका दिवसात झालेलं नाहीये, तर हा सहा वर्षाचा प्रवास आहे आमचा.
हम्म, हम्म. प्रवास आहे. हम्म.
आणि आता हे तुम्हाला बुक कल्चर दिसतंय, पण सुरुवातीला जर मी आपण फोटो दाखवले तुम्हाला तर आपल्याकडे फार कमी होती, कारण हा माझा एक्सपेरिमेंट होता.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे मी जेव्हा लोकांना सांगितलं, इव्हन घरात जरी सांगितलं की मला लायब्ररी चालू करायची आहे, तेव्हा लोक म्हणाले नाही नाही, मोठी मोठ्या लायब्ररीज बंद झालेल्या आहेत आणि आता लायब्ररी या टेक्नोसॅव्हीमध्ये लायब्ररी कितपत चालेल.
हम्म, हम्म. हम्म. चालेल. हम्म.
म्हटलं मला एक प्रयत्न तर करू दे.
हम्म.
हा, मग त्यावेळेस आपल्याला एक छोट्या स्वरूपात ती होती.
हम्म.
आणि मग नंतर नंतर जसं मला एक एक एक्सपेरिमेंट, म्हणजे असं नाही की मी पुस्तकं दिली आणि ती सक्सेसफुल झाली, असं कधीच घडलं नाही.
हम्म, हम्म. असं झालं नाही. बरोबर.
मला त्याच्यासाठी दहा प्रकारचे प्रयोग केल्यानंतर त्याच्यातले दोन प्रयोग यशस्वी झाले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आठ प्र आठ माझे अयशस्वीच होते मुलांना इथपर्यंत आणण्या आणण्यासाठी.
हम्म. आणणे. हम्म, हम्म, हम्म.
मग त्या दृष्टीने आपण जेव्हा ते सगळं करतो तेव्हा आपण एवढी पुस्तकं जमा होतात. ही जमा झालेली नाहीये, तर हा एक प्रवास आहे आणि ती म्हणतात ना आनंदाने सगळी गोळा झालेली आहेत.
हम्म, हम्म. गोळा.
आपल्या गोळा नाही म्हणता येणार, मला जेव्हा कळतंय की अरे मुलांचा रोख इथे आहे, मुलांना हे द्यायला हवेत, हे द्यायला हवेत, आणि असं करून आमच्या टीमने हे सगळं केलेलं आहे पूर्णपणे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके.
मग कसं म्हणजे चालते ह्याची देवाणघेवाणची प्रक्रिया कशी चालते?
याची देवाणघेवाण आहे की आता एखाद्याला आपल्याकडे रजिस्ट्रेशन करायचं असेल तर प्रथमतः तर तुम्ही इथे व्हिजिट पण करू शकता, पण ठाण्याबाहेरचे आहेत त्यांच्याकरता आपली वेबसाईट आहे किंवा ते आपल्याला फोनवरती संपर्क करू शकतात.
हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म.
त्यांना ऑनलाईन आपण रजिस्ट्रेशन फॉर्म पाठवतो. त्या ऑनलाईन रजिस्ट्रेशन फॉर्म भरल्यानंतर ही जी इकडे सगळी पुस्तकं तुम्हाला दिसतात आहेत ती आपल्या वेबसाईटवरती सुद्धा दिसतात आहेत आणि आपल्याकडे एक्सेल शीटमध्ये लिस्ट पण आहे त्याची.
हम्म हम्म. ओके. हम्म.
त्या एक्सेल शीट लिस्टमधून त्याला पुस्तकं आपण एका वेळेस सहा पाठवतो पंधरा दिवसाकरता.
हम्म.
मग त्याच्यातून आपण त्यांना एक पुस्तकं सिलेक्ट करायची आहेत आणि मग ती आपण त्यांना पाठवून देतो.
बरं. आणि मग रिटर्न कशी येतात ती, म्हणजे कुरिअरद्वारा येतात की तुमचेच असं स्वतःची डिलिव्हरी आहे, ते जाऊन घेऊन येतात?
आपल्या आपले स्वतःचे डिलिव्हरी आहे. हो हो हो.
किती वर्षाच्या मुलापासून ते किती वर्षाच्या मुलापर्यंत आपल्याकडे पुस्तकं आहेत?
आपल्याकडे तसं बघायला गेलं तर दोन वर्षाचं बाळ सुद्धा आपल्याकडे आहे.
हम्म हम्म.
हा, दोन वर्षाचं बाळ काय वाचणार असा प्रश्न असतो की दोन वर्ष दोन वर्षात त्याला पुढे अभ्यासच करायचा, आतापासून पुस्तक का?
बरोबर. हम्म.
ते पुस्तक नसतं, ते पुस्तक नसतं.
हम्म.
आपण त्याला खेळणं देतोय, मोबाईल देतोय, मग पुस्तक का नाही देत? त्याच्यात फक्त चित्र असतात, टच अँड फील असतं की ते त्याचं आहे की हे काय आहे, हे खरखरीत आहे किंवा हे गुळगुळीत आहे.
बरोबर. हम्म. हम्म हम्म. हम्म.
हा स्पर्श जो ज्ञान आहे ना, स्पर्श, तो त्याला त्या पुस्तकातून कळतो. म्युझिकवालं पुस्तक आहे की कुत्रा कसा भूभू करतो किंवा पॉपअप वालं पुस्तक आहे, ही सगळी कॅटेगरी आपण आपल्या इथे ठेवलेली आहे.
हम्म. हम्म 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 हम्म. ओके.
त्याच्यामुळे ते ती पुस्तकं सगळी आहेत ती आपल्याला दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष अशा बाळांना आपण ती पुस्तकं देतो की जेणेकरून हे पुस्तकांचा इंटरेस्ट किंवा पुस्तकाची आवड लागणं की हा हे बुक आहे आणि हे काहीतरी वेगळं आहे.
हम्म हम्म. हम्म.
आणि हा प्रयोग आहे तो खूप यशस्वी झालेला आहे की जेव्हा तीन वर्षाचं बाळ आहे, मी जे मगाशी त्या म्हटलेलं की रडा रडतं इथून बाहेर पडताना, कारण त्याला त्या खेळणीपेक्षा याची आवड लागलेली आहे.
हम्म. आवड लागलेली असते. हो हो हो.
हा, भले त्याला वाचता येत नाहीये किंवा काही अल्फाबेट्स त्याच्यातले कळत नाहीये, त्याच्यातली अक्षर ओळख नाहीये, पण त्याची म्हणजे ते आवड लागणं हे जास्त महत्वाचं असतं.
हम्म हम्म. महत्वाचं असतं. आणि मगाशीच तुम्ही गप्पा म्हण करताना आपण म्हणजे तुम्ही बोललात की अक्षर ओळख आणि त्याचं स्पेलिंग त्याला वेगळं नाही शिकवावं लागत नाही, तर ते ते बघून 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 त्याच्या मेमरीमध्ये ते सेव्ह होतं.
बरोबर. हो, ते होतं.
तुम्हाला अशी काही आगळी वेगळी मुलांचे अनुभव आले आहेत का, की अशी काही मुलं आहेत जी आधी आवडच नव्हती आणि मग अचानक मला आता खूप वाचायला आवडतं, अशी पण मुलं तुमच्या सान्निध्यात आली असतील?
हो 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 हो, असे भरपूर, हा, असं भरपूर आहेत.
सांगा ना असं काहीतरी एखाद दुसरा किस्से.
म्हणजे आम्ही तर अजूनही तो किस्सा घरातही आम्हाला फार आवडतो तो <laughs> की एक असंच आजोबा आणि म्हणजे तो नातू आजोबांना घेऊन आलेला आणि ते आजोबा लिटरली मला म्हणतात, अहो काही नाही हो मॅडम, हे आता दोन दिवसाची नाटकं आहेत, तो काही वाचणार नाहीये.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
हा, मला पैसे भरायला काहीच हरकत नाहीये, पण हा काही वाचणार वगैरे नाहीये.
नाहीये.
हा नाहीये.
हम्म.
म्हणजे इतकं ठाम मत ते त्याच्याबद्दल होतं.
हम्म.
आणि म्हणजे कारण कधी पुस्तकच घेतलेलं नाहीये. त्यांना माहितीये तो आहे आता दहा बारा वर्षाचा, म्हणजे त्यावेळेस होता तो, पण तो दहा बारा वर्षाचा, त्याने कधी पुस्तकच नाही वाचलं, हा कसा काय पुस्तक वाचतोय आणि लायब्ररीत का घेऊन आलाय आणि मला पैसे भरायला सांगतोय की मला हवंय म्हणून.
बरोबर, बरोबर. हां, हां, हां. हं, हं. हं.
तर ते आजोबा भरायला पैसे तयार नव्हते, पण आता मुलाच्या हट्टासाठी त्यांनी एक घेतलं आमच्याकडे छोटंसं काहीतरी एक दोन महिन्याचं, की मला असं काही तुम्ही सांगू नका, हा काही वाचणार नाही.
हं. हं, हं. हं.
पण त्याच्यानंतर तो मुलगा चार वर्ष म्हणजे अजूनही आपल्याकडे मेंबर आहे आणि प्रचंड पुस्तकं वाचतो.
मेंबर आहे. वाचतो.
म्हणजे हा अनुभव मी सगळ्या पालकांना सांगेन की तुमच्या मुलावरती असं ठाम लेबल लावू नका की हा पुस्तकं वाचणार नाही, असं लावू नका.
<chuckles> वाचणार नाही. हं, हं.
आणि हे एक एक मी सिंपल तुम्ही उदाहरण विचारलं म्हणून सांगितलं, अशी आपल्याकडे खूप सारी उदाहरणं आहे.
हं. हं, हं, हं. हं.
म्हणजे जेव्हा आपण आता एक साधं मला एक फार हे एक्झाम्पल मी म्हणजे मला माझ्याच मनात येतं की आपण शाळेत जेव्हा ऍडमिशन घ्यायला जातो तेव्हा असं ठरवतो का की हा शिकणार नाहीये,
हं. हं. बरोबर. नाही, असं कधी आपण विचार नाही. तो शिकलं पाहिजे हाच विचार असतो आपला.
हा
येस.
की हा शाळेत तर टाकलं पाहिजे, मग वाचन का नको?
हं, हं, हं.
मग मला वाटतं की वाचन का नको, मग पालक असा का विचार करतात, हे वाचणं बिचणं काही नाहीये, हा हे वाचन काही द्यायला नाही पाहिजे.
हं. हं, हं. बरोबर.
कारण मेन जी प्रोसेस जी आहे लर्निंग प्रोसेस, त्याचं फाउंडेशनच वाचन आहे.
हं. हं, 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 हं.
म्हणजे शिकण्याची जी प्रोसेस होते ही वाचनानेच होते.
वाचनच बरोबर आहे.
कारण जर तुमचं वाचनच नाहीये तर तुम्ही पुढे काय शिकणार, नुसतीच डिग्री येईल पण बाकी काही येणार नाहीये तुम्हाला.
हं, हं. बरोबर.
हा हा किंवा काय आहे वाचन, हे वाचनाने काय घडतंय हे हे अनुभव द्यायला हवेत, जे मागच्या पिढीला म्हणजे नाही मिळालेत, कारण वाचन हे कुठेतरी गेलेलं आहे.
आगळे-वेगळे अनुभव किंवा माहिती आपल्याला नाही कळत. हं. बरोबर. हं. गेलेला आहे, बरोबर.
हा ओके,
आणि असं म्हटलं जातं, की प्रत्येक अनुभव आपण घेऊ शकत नाही. मग ती पुस्तकच आपल्याला तो अनुभव देत असतात.
कारण प्रत्येकाची काय गोडी आहे हे नाही जाणतायत.
हां. हेच नाही सांग. आता इथे आम्ही बघतोय वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं दिसतायत.
हो हो हो
कोणत्या-कोणत्या प्रकारची पुस्तकं आहेत त्याबद्दलही सांगा. म्हणजे इंग्लिश स्टोरीज काही तुम्ही जसं आता इथे आपण मांडलंय किंवा हे माझ्या हातात आहे थ्री डी वालं पुस्तक आहे.
हम्म हो हो हा हे आता ह्युमन बॉडी आहे, ही आपण शाळेतही शिकलेलो आहे.
हं.
तर ही आहे ह्युमन बॉडी. हे जर आपण असं तुम्ही ऑन स्क्रीन तर खूप बघू शकता, पण ऑन स्क्रीन पेक्षा पुस्तक का द्यायचंय, तर हे थ्री डी वालं बुक्स आहे, हे किती अट्रॅक्टिव्ह आहे, त्याच्या अगदी बारकावे त्याच्यात दिसतात आहेत.
बरोबर. हं. बरोबर. हं, हं.
मग हे पुस्तकातून इतकं छान, हे एकच उदाहरण देते की अशी आपल्याकडे फार पुस्तक वेगवेगळ्या विषयावरची पुस्तकं आहेत.
हं. वेगवेगळ्या विषयाविषयांची आहे आणि दोन्ही भाषां
हे ही आहे. हा, जसं जसं तुम्ही पेज उलगडताय तसं तसं तुम्हाला दिसतंय की त्याच्यातले अगदी बारकावे मुलांना कळतात आहेत.
हं. हं, हं.
म्हणजे हे खूप इंटरेस्टिंग आहे की हे अशा प्रकारची आपल्याकडे बरीच पुस्तकं आहेत.
हं. बरीच पुस्तकं आहेत.
आता अगदी लहान बा बाला बाळांना आपण हे म्युझिकचे पुस्तक आहेत, हा ते म्युझिक आहे.
हं. ओके. हं.
परत हे one line one one line two two line आहेत की या प्रकारचे, की त्यांना टेक्स्ट आहेत आणि पिक्चर्स फार छान, की त्या पिक्चर्स हा हा ते हा पिक्चर्स खूप आवडतात.
हं. पिक्चर्स. हो, कारण लहान मुलांना जनरली पिक्चर्स पिक्टोरियल आवडतं. हं, हं, हं.
त्याच्यानंतर तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण मराठी सुद्धा पुस्तकं ठेवलेली आहेत की या आता जरी इंग्रजी माध्यम असेल तरी आपण इथे आपण कंपल्सरी केलेलं आहे की जर तुम्ही पुस्तकं नेता तर एक मराठी पुस्तक नेलंच पाहिजे.
ओके. हं. हं, हं. नेलंच पाहिजे.
हे आपण त्यांना इथे कंपल्सरी करतो की मराठी हे वाचता आलंच पाहिजे तुम्हाला तुमच्या लेवलप्रमाणे.
ओके. हं, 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 हं. पाहिजे. हं. हं, हं.
आपण त्यांना अगदी फार काही जाडी जाडी पुस्तकं वगैरे देत नाही, पण तुम्हाला मराठी पुस्तकं वाचता आली पाहिजेत.
पुस्तकं, बरोबर. वाचता आलं पाहिजे.
आणि ती पालकांना ते फार आवडतं की तुम्ही मराठी आणि हिंदी पण पुस्तकं इथे दिली जातात, म्हणजे घरी वाचली जात नाही पण इथे आपण त्यांना फोर्सफुली केल्यामुळे थोडंसं हा ठीक आहे ठीक आहे एक पुस्तक घेऊन जातो मी असं होतं.
हं, हं, हं. घेऊन जातो. हं, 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 हं. बरोबर आहे. म्हणजे खूपच छान आहे ही तुमची कन्सेप्टच खूप छान आहे की वेगवेगळ्या प्रकारची आणि ह्याची प्रिंटिंग वगैरे सुद्धा अगदी म्हणजे फॉरेनमध्ये जशा लायब्ररीज असतात आणि किंवा क्रॉसवूड आपण बघतो तिथे पण असतात, तशा पुस्तकांची इथे आपल्याला रेल म्हणजे खूप सारी पुस्तकं इथे आपल्याला बघायला मिळतात.
हो हो
बरं, मला एक सांगा, आता एवढे वर्ष तुम्ही हे वाचनाचं काम करताय, आधी तुम्ही पब्लिकेशनमध्ये होतात असंही म्हणालात, म्हणजे तुम्हालाही वाचनाची खूप गोडी आहे. एक तुम्ही सजग पालक आहात, तुमच्या मुलांना वाचनाची गोडी लागावी यासाठीही तुम्ही खूप प्रयत्न केलेत. मुलांनी का वाचावं असं तुम्हाला वाटतं?
तसंच मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आज आपल्या शिक्षण पद्धतीत मूळ पायाच वाचन आहे.
हम्म.
हा, तुम्ही कितीही वाचनापासून दूर गेलात तरी सुद्धा तुम्हाला फिरून दहावी पर्यंत तरी लिखाण आणि वाचन करायचंच आहे.
हम्म.
आता आपण मध्ये पॅन्डेमिकमध्ये बघितलं, ऑनस्क्रीन होतं, बऱ्याच मुलांचं म्हणजे पा पाठी पडले ते आणि पालकांची खूप दमछाक झाली, कारण ते तीन वर्ष त्यांना कोपअप करायचं होतं.
हम्म.
शाळे मुलं शाळेत गेलेली नव्हती, खूप खूप पर म्हणजे हे झालेलं त्यांना की आता करायचं काय.
बरोबर. शाळेत गेली नव्हती. हम्म. हम्म, हम्म.
मग तेव्हा खरं वाचनाचे महत्व. आमची लायब्ररी आहे ही मुळातच जेव्हा आपलं लॉकडाऊन होतं त्या लॉकडाऊनमध्ये जास्त उपयोगात आली.
हम्म.
हा, कारण मुलं खाली खेळायला जात नव्हते, कोणाकडे येणं जाणं नव्हतं, मग मुलं काय करणार.
हो. हम्म. हम्म, हम्म, हम्म. येणं जाणं नव्हतं. हम्म.
मग त्यावेळेस जे काही आम्ही काम केलेलं आहे खरंच म्हणजे त्यावेळी आम्हालाच खूप वाटत होतं की आता हे करावं.
हम्म.
आपल्याकडे त्यावेळेस दोन मुलं इथेच राहत होती, युव्ही लाईट मशीन होती, पोलिसां म्हणजे जे प्रोटोकॉल्स आहेत त्यानुसारच आपल्याकडे काम होत होतं.
हम्म.
बाहेरून आलेली पुस्तकं होती ती एक वेगळी तीन दिवस आपण ठेवायचो, त्याच्यानंतर ती मशीनमध्ये जायची, त्याच्यानंतर सॅनिटाईज होऊन ती फुल पॅक पिशवीत अनटच पुस्तकं मुलांना मिळत होती.
हम्म. मुलांना मिळत होती. म्हणजे त्यावेळी सुद्धा हे तुमचं काम सुरू होतं म्हणजे.
हा, हो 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 सुरू होतं.
हम्म, हम्म. आणि पालक, आता जसं तुम्ही म्हटलं की पालकांनी मुलांना वाचनाची गोडी लावली पाहिजे, तर बरेचदा असं दिसून येत नाही एखादं मूल मागतं पुस्तक, पण जसं तुम्ही म्हणालात म्हणालात की त्या आजोबांना नाही, त्याला आवड नाही.
हम्म, बरोबर.
जनरली तुम्ही असंही आपल्या गप्पा झाल्या की त्याच्यामध्ये पिझ्झासाठी एवढे पैसे खर्च करू शकतो पण पुस्तकासाठी नाही.
नाही करू शकत.
असे असे विचार करणाऱ्या पालकांना तुम्ही काय सांगाल?
माझं म्हणणं असं आहे की म्हणजे सहा वर्षातला माझा अनुभव हा आहे की कुठचंही लेबल मुलांना लावू नका की हा असाच आहे. थोडा त्याला एक टाइम द्या.
हम्म.
कदाचित तुम्हाला वाटतं की तो नाही वाचणार, पण एक टाइम द्या त्याला, कारण एक महिना किंवा दोन महिना तुम्ही जज नाही करू शकत मुलांना की हा वाचेल की नाही वाचेल, कारण वाचन ही प्रक्रिया आहे. आणि आमच्याकडे थोडक्यात म्हणाल तर हे बुक कल्चर हे वाचनाची प्रयोगशाळा आहे.
हम्म.
म्हणजे आपण खूप प्रयोग केलेले आहेत आणि त्यानुसार आपण ते ठरवलेले आहेत. आपल्याकडे एज ग्रुप वाईज एक अभ्यासक्रम झालेला आहे थोडक्यात.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे जेव्हा सात वर्षाचं बाळ येतं, आठ वर्षाचं येतं, नऊ वर्ष, दहा वर्षाचं आहे, त्याला कोणती कोणती पुस्तकं द्यायची आहेत हा अभ्यासक्रम झालेला आहे.
हम्म. हम्म.
त्याला कुठेही कंटाळवाणं वाचन, कुठेही काहीतरी मी लायब्ररीत आलोय हे आता मला पुस्तक वाचायचं, अजिबात नाही.
हम्म.
म्हणून आपलं हे सात वर्ष ही वाचन प्रोसेस चालू आहे, कारण आपण त्यांना मनोरंजनातून वाचन देतोय थोडक्यात.
चालू आहे. हम्म. हम्म, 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 हम्म.
म्हणजे तुम्हाला मला माहिती आहे ना कुठे न्यायचंय आणि एवढ्या सगळ्यांचा ट्रॅक आहे तो इथे ठेवला जातो.
हम्म. हम्म.
मला फार आनंद होतो जेव्हा मी त्याच्या हिस्ट्रीमध्ये जाऊन बघते, अरे वा, कालपर्यंत हा हे पुस्तक वाचत होता, आज हे पुस्तक वाचतोय.
हे पुस्तक वाचतोय. हम्म, हम्म.
हा, म्हणजे हे सगळं आहे ते हे इथे ट्रॅक ठेवला जातो आणि त्यांना तिथपर्यंत आपल्याला अगदीच नाही त्याला अगदी खूप वाचनात माहीर करायचंय की त्याला खूप मोठी मोठी सारी ग्रंथ वाचली पाहिजे, not necessary ते, पण त्याला ज्या लेवल त्याचा जो वयोगट आहे त्या वयोगटाला सूट होणारी पुस्तकं त्याने नक्कीच वाचली पाहिजे.
हम्म. वाचली पाहिजे.
आणि ही पुस्तकं आहेत ती आपल्या अभ्यासक्रमाला धरून त्याच्यापेक्षा थोडंसं जास्तीचं अवांतर वाचन हे झालं पाहिजे.
हम्म, हम्म.
Not necessary तुम्ही फार काही वाचत जा, एक दिवसातले पंधरा मिनिटं ते अर्धा तास सहज मुलाला मिळतो की त्या अर्धा तासाचा यूज त्याने पुस्तक वाचनात केला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. पुस्तक वाचण्यासाठी केलं पाहिजे.
हे मी पालकांना नक्की सांगेन.
बरोबर. नक्की सांग.
आणि हे तुम्ही म्हणजे प्रयत्नपूर्वक करा, कारण पुढचा काळ खूप वाईट असणार आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे हे मी काही फार हे नाही करत आहे, हे आमच्या घरात आणि तुमच्या घरात सगळ्यांच्याच घरात आहे.
बरोबर आहे. हम्म.
मी याच्यातून काही फार मोठं ज्ञान वगैरे इथे देणार नाहीये, कारण ही परिस्थितीच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आता मोबाईल खूप हानी करतोय, ही परिस्थिती आहे.
हम्म.
आपण बघतोय अवतीभोवती की छोटं बाळ असेल, जेवत नाहीये, मोबाईल दिला, हॉटेलमध्ये गेलंय तो ग्लासला मोबाईल ठेवतो, आई वडील जेवतात आहेत.
हम्म.
म्हणजे हे म्हणजे ते झालंय सगळं ऑटोमॅटिक झालेलं आहे.
बरोबर. हम्म, हम्म.
पण याच्यातून या विळख्यातून बाहेर पडायचं असेल तर हे प्रयत्नपूर्वक आत्ताच्या जे नवीन पालक आहेत त्यांना मी नक्की सांगेन, ज्यांची बाळं चार पाच सहा वर्षाची आहेत, सात वर्ष, आठ वर्ष, नऊ वर्ष, दहा वर्ष, हे सगळं प्रयत्नपूर्वक थोडूसा प्रयत्न करा, नक्की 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 चेंज बदल हे घडणार आहेत.
त्याचा हम्म नक्की बदल होईल. बरोबर, अगदी बरोबर. हे सगळं तुम्ही छान इथे साकारलंय, आम्ही आता बघतोय इथे. आणि पुस्तक दिनानिमित्त खरं तर आम्हाला हे तुमचं छानपैकी कव्हर करायला मिळालं, ह्याचा आम्हालाही आनंद आहे. वयम मासिक सुद्धा तुम्ही पाहिलेलं आहे.
हो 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 नक्कीच.
तर वयम मासिकाबद्दलही तुम्ही आम्हाला दोन मिनिटं सांगाल की तुम्हाला कसं वाटलं आमचं मासिक?
वयम मासिकांबद्दल बोलावं तेवढं कमी आहे, कारण इतकं विविधता आहे त्याच्यात. म्हणजे जे जे मुलांना आवश्यक आहे ते ते त्या मासिकात कव्हर केलं जातं.
हम्म.
म्हणजे ही विविधता आहे ना, कारण कसं मासिक दिलं आणि एक गोष्ट वाचली, हे झालं ते झालं असं न करता त्याच्यातली जी विविधता आहे नक्कीच खूप चांगली आहे आणि मुलांना त्याचा उपयोग होणार.
हम्म. हम्म. हम्म.
Thank you so much. तुमच्या ह्या उपक्रमासाठी आमच्याकडूनही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि ह्या पुस्तक दिनी आपण सगळ्यांना एक आवाहन करूया की सगळ्यांनी ॲटलिस्ट रोज अर्धा तास तरी वाचा, कारण वाचाल तर वाचाल. धन्यवाद.
नक्कीच.